नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, यशवंतरावजी चव्हाण यांच्या प्रतिमेस अभिवादन करून सातारा नगरपालिकेचे जे बिगुल वाजलेलं आहे, सातारची जनता चार्ज झालेली आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीचं नेतृत्व ज्यांनी हातामध्ये घेतलेले आहे असे आमचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, OBC नेते सन्माननीय जानकर साहेब, आत्ताच ज्यांनी भाषण केलं ते लक्ष्मणराव माने साहेब आमच्या वर्षातही आहेत, राहुल पवार आहेत, नरेश देसाई, सुषमा राजे, असलमजी तडसरकर, समिंद्रा जाधव, राजेंद्री शेलार, रजनीताई पवार, राजकुमारजी पाटील, अर्चनाताई देशमुख, तेजस्विनी केसरकर आणि इथे जमलेले सर्व पत्रकार बंधू आणि जमलेले बंधू आणि भगिनींनो, सातारकरांना प्रश्न पडलाय की सातारची नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि अचानक सुवर्णाताईंना काय झालं? इतके दिवस भारतीय जनता पार्टीचं काम केलं, अगदी तळाकाळ जिथं खडकाळ भाग होता तिथं कमळ फुलवलं आणि अचानक हा शेवटच्या क्षणी घेतलेला हा निर्णय, असं काय घडलं? तर खरं सांगायचं म्हणजे आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम खूप केलं, पदाधिकाऱ्यांनी केलं, तळागाळापर्यंत कमळ फुलवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्यावरती कांड झाला. आम्ही काम करतो म्हणून आम्हाला उमेदवारी नाकारली. आम्ही नगराध्यक्षाच्या रेसमध्ये कधीच नव्हतो, पण आम्हाला रेसमध्ये जनतेने आणलं आणि हेच काही व्यक्तींना मानवलं नाही. आमचं प्रभागातलंही तिकीट गेलं, वॉर्डा वॉर्डातले फोन यायला लागले, ताई 12 वाजले, फॉर्म कधी भरायचे? अजून मी म्हटलं अडचण आली आहे जरा, काही प्रॉब्लेम आहेत. तिकिटाचं काय झालं? मी म्हटलं त्याच्यातच जरा प्रॉब्लेम आहे, तुम्ही वरिष्ठांना फोन करा, तुम्ही तिकीट मिळालं पाहिजे तुम्हाला, अपक्ष फॉर्म भरा. त्यांनी मला प्रभागातल्या लोकांनी ऑप्शन सांगितले, पण ताई तुम्ही ह्या वेळेला आमच्या नगरसेविका म्हणून आमच्या वॉर्डामध्ये तुम्ही आम्हाला पाहिजे.
खरं तर असं वाटलं की थोडं थांबावं, नको आपल्याला ते राजकारण आणि नको काही समाजकारण. खूप खचल्यासारखं वाटत होतं, कारण ज्या ठिकाणी मी काम केलं त्या ठिकाणी मला इतका त्रास होईल मला असं वाटलं नाही. वरिष्ठांनी खूप सांगून बघितलं, देवेंद्रजी असतील, सुधीर भाऊ असतील, नितीनजी गडकरी साहेब असतील किंवा गोपीनाथराव मुंडे असतील, यांच्याबरोबर मी काम केलेली व्यक्ती आहे. त्यामुळं मला असं वाटलं नाही की माझ्यावर ही वेळ येईल. पण पुन्हा एकदा नव्याने ज्या ज्या वेळेला वॉर्डातले मेसेजेस यायला लागले त्यावेळेला मात्र मी ठरवलं आता थांबायचं नाही, कारण समाजाला आपली गरज आहे आणि आपल्याला आता थांबून चालणार नाही, तर आपल्याला शशिकांतजी शिंदेसाहेब यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला त्यांच्याखाली काम करायचं आहे. म्हणून मी खरं पुन्हा एकदा उठून उभं राहिले. तुम्हाला खरं वाटायचं नाही, बरोबर 3 वाजले होते, माझा अर्जही भरून झाला नव्हता. कारण एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात जायचं म्हणजे काय मानसिकता असेल लक्षात घ्या तुम्ही. 2009 सालापासून मी काम करणारी व्यक्ती, पक्षाने मला संघटनात्मक खूप मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या, पण इथं जे काय प्रकारचं माझ्याशी कांड झालं ते मी विसरू शकणार नाही. पुन्हा एकदा नव्याने मी समाजासाठी पुन्हा एकदा उभी राहिले आणि मला आता असं वाटलं की समाज माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला कुणाला भ्यायची गरज नाही. माझी लढाई आहे ही स्त्रीच्या आत्मसन्मानाची आहे, माझी लढाई आहे ही सातारच्या विकासासाठी आहे, माझी लढाई आहे ह्या युवा पिढीच्या भविष्यासाठी आहे, माझी लढाई आहे ह्या झोपडपट्टीच्या विकासासाठी आहे, माझी लढाई आहे ही बेरोजगारी जी सातारमध्ये आहे ते त्याच्या विरुद्ध लढाई आहे. त्यासाठी सातारकर मला नक्कीच साथ देतील हा आत्मविश्वासही मला आहे. मला विकास करायचा आहे, मला नवीन सातारा बघायचं आहे. ज्या वेळेला मी 33 वर्षापूर्वी लग्न करून आले त्यावेळेलाही असाच राजवाडा आहे, रस्ते तसेच आहेत, बाजारपेठात एखाद दुसरा मजला कुठेतरी वाढला असेल, पण बदल काय झालेला मला दिसलेला नाहीये. आमची मुलं पुण्या मुंबईत शिकायला जातात, शैक्षणिक व्यवस्था व्यवस्थित नाहीये, रोजगार नाहीये, MIDC ठप्प आहे. 10-15 हजारात काय भागतो? एखाद्याचा संसार भागतो का 10-15 हजारामध्ये? पण तरी पण जी मुलं अगदी ज्यांना इलाजच नाही अशी मुलं इथं फक्त आहेत. जे पेन्शनर सिटीचं हे सातारा शहर आहे तो ठपका अजूनही तसाच आहे.
पण आता आपण थांबायचं नाही. तुम्ही आता थांबला तर तुम्ही 5 वर्ष थांबाल आणि विकासही सातारचा 5 वर्ष थांबणार आहे. मी एवढं आपल्याला सांगू इच्छिते, तुम्ही आता नाही बदलला तर परत कधीही तुमची मानसिकता बदलाची राहणार नाही. खूप मोठमोठ्या लोकांच्याकडे आपण पाहतो, मला काही ठेकेदार व्हायचं नाही, मला कुठलं टेंडर घ्यायचं नाही, मला माझ्या इथल्या मुलांचं भविष्य घडवायचंय, माझ्या इथल्या महिलांना रोजगार मिळवून द्यायचंय आणि मला हे सातारा शहर जी माझी कर्मभूमी आहे ती कर्मभूमीमध्ये मला एक चांगलं काम करून नाव कमवायचं आहे. यासाठी तुमच्या सगळ्यांची मला साथ हवी आहे. जसं शिंदे साहेबांनी मला एक शब्द दिलाय, ताई तुमचं एवढं नाव चांगलं आहे, तुम्ही समाजामध्ये चांगलं काम करता आणि खरं तर मी एका पैलवानाची लेक आहे, वकिलाची सून आहे आणि समाजकारण ज्यांनी केलं त्यांच्या रक्तातली मी असल्यामुळे साहेब मला काही कुठली ठेकेदारी किंवा मला राजकारण नाही करायचंय, मला हे सातारमध्ये समाजकारण लोकहिताची कामं करायची आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी मला मी एकच विनंती करते, एक संधी फक्त मला द्या, एक संधी द्या, एक दिवस तुम्ही मला द्या, 5 वर्ष मी तुम्हाला देणार. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आमच्या इथं महाविकास आघाडीचे उमेदवार सगळे बसलेले आहेत. कुणी मोठे मोठे बिझनेसमन नाहीत होते, कुणी ठेकेदार नाही आहेत, कुणी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, बिचारे आपले गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत. भले त्यांना निवडणुकीला पैसे कमी पडत असतील, भले त्यांची ताकद मानसिक कमी, मनुष्यबळ कमी पडत असेल, पण मी सातारकरांना आज आव्हान करते की तुम्ही आज ही जी मुलं, तरुण मुलं असतील, कुणी तरुण महिला आमच्या उमेदवार असतील, त्यांना ताकद देण्याचं काम हे सातारकरांनी करायला हवं. कारण आत्ता नाही तर कधीच नाही, तुमच्या तेवढं लक्षात ठेवा. यासाठी मी तुम्हाला सांगते, आता सातारा बदलायची गरज आलेली आहे. सातारा बदलायला हवा. सातारा चांगली चांगली कामं आणलेली पाहिजे. आपण पाहतोय की महिलांच्या सुरक्षितेचा प्रश्न आहे, महिलांच्या स्वच्छतागृह नाही आहेत महिलांसाठी, महिलांना व्यावसायिक संधी मिळण्यासाठी कौशल्य विकास मार्फत जर नगरपालिकेतर्फे क्लासेस घेतले जातात ते आपल्या नगरपालिकेकडून घेतले जात नाहीत. युवकांना प्रशिक्षण फुकट मिळत नाही. तर आपल्याला हे सगळं बदलायचं आहे. आपल्याला हे जे काही नवीन नवीन काही गोष्टी करायच्या आहेत त्यात मात्र तुमची मला साथ हवी आहे. ज्या शाळा आहेत नगरपालिकेच्या त्या ओसाड पडलेल्या आहेत, त्यांचं बांधकाम व्यवस्थित नाही आहे. अहो गोरगरिबांच्या मुलांना डोनेशन परवडत नाही आहे. आणि मला असं वाटत होतं, मी रिमांड होमची ज्या वेळेला सदस्य होते नगरसेविका असताना, त्यावेळेला मी त्यांना म्हटलं होतं बाकीच्या ठिकाणी सेमी इंग्लिश शिक्षण चालू आहे तसं आपल्या मुलांसाठीही चालू करावं, कारण ही मुलं जर का कुठंतरी कमी पडतील, कुठंतरी बाजूला राहतील अशी एक अपेक्षा मनामध्ये होते. पण मला आता आपल्याकडून अशी एक हमी हवी आहे की आत्ता आपल्याला बदलायचं आहे. आता खरं तरी आम्ही ज्यावेळेला राजवाडा रस्त्याने मिरवणुकीने येत होतो त्यावेळेला खरं तर साहेब आपल्याला मागं आपण बघितलं नाही तर सातारा बराच आपल्या पाठीशी मागं उभा होता आणि आपण पुढं चालत होतो. भले इथं लोक भिवून आली नसतील पण लोक सातारची आपल्या पाठीशी जरूर आहेत. आणि ह्या वेळेला सातारकरांनी ठरवलंय की बदल करायचा आहे, बदल करायचा आहे. यासाठी आमचे महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार असतील ज्या ज्या वॉर्डामध्ये त्या त्या वॉर्डामध्ये सर्व सातारकरांना विनंती आहे की त्यांनी सहकार्य करावं. सगळ्यांसहित मलाही नगराध्यक्ष अशासाठी करावं, कारण नगराध्यक्षाला प्रथम नागरिक म्हणतात, पण मी प्रथम सेवक म्हणून आपला काम करणार आहे. यासाठी आपल्या सर्वांची साथ हवी आहे. एवढं बोलते आणि रजा घेते. धन्यवाद.